Ratnagiri नगर परिषदेच्या प्रभाग 10 मध्ये मतदान सुरू झालेलं आहे. सकाळपासून मतदारांची मतदान केंद्रावर गर्दी पाहायला मिळते. दोन नगरसेवक पदांसाठी मतदान प्रक्रिया सुरू आहे. प्रभागामध्ये महायुती विरुद्ध ठाकरेंची शिवसेना अशी थेट लढत होते. महायुतीतील भाजपचे उमेदवार राजू तोडणकर आणि मानसी करमरकर हे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत.
न्यायालयीन प्रक्रिया लांबल्यामुळे रत्नागिरी नगर परिषदमधील 10 प्रभाग क्रमांकाची जी निवडणूक आहे ही आज पार पडत आहे. सकाळपासूनच मतदारांची ही मतदार केंद्रावर रांग पाहायला मिळते. दोन नगरसेवकां पदांसाठी आज हे मतदान होत आहे आणि आपण जर पाहिलं तर प्रभागात सुमारे 4200 हे मतदार आहेत. तर प्रभागामध्ये महायुती विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अशी थेट या ठिकाणी लढत होणार आहे. महायुतीतील भाजपचे उमेदवार राजू तोडणकर आणि मानसी करमरकर असे दोन उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून राजाराम रहाटे आणि श्वेता कोरगावकर असे हे निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उभे आहेत. तर प्रभाग क्रमांक 10 मधील अपक्ष उमेदवार सचिन शिंदे आणि संपदा रसाळ राणा या दोघांचे अर्ज हे निवडणूक निर्णय अधिकारी तसेच जिल्हा न्यायालयाकडून अवैध ठरवण्यात आलेले. आपण जर पाहिलं तर मतदार या ठिकाणी मतदान केंद्रावर या ठिकाणी येत आहेत. प्रामुख्याने आपण पाहिलं तर या प्रभाग क्रमांकामध्ये आता महायुती विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अशी काटेकी टक्कर होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मतदार कोणाला कौल देणार हे उद्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. राजन चव्हाण, Pudhari news, Ratnagiri.